लोहा तालुक्यातील आष्टूर येथे दरवर्षीप्रमाणे दत्तात्रय यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला असता श्रीची पालखी काढण्यात आली. रीतिरिवाजानुसार श्रीची पालखी आष्टूर नगरीत फिरून मंदिरात स्थानापन्न करण्यात आली. कबड्डीचे खुले सामने घेण्यात आले. 31,000चे बक्षीस वाशिम कबड्डी संघाने जिंकून पहिला मान मिळवला. परभणी कबड्डी संघाने 21,000चे पारितोषिक जिंकून दुसरा क्रमांक पटकावला. खेडुळा कबड्डी संघाने तिसरा क्रमांक पटकावून 11,000चे बक्षीस जिंकले. तर हाडोळी कबड्डी संघाने 4,100 रुपयाचे बक्षीस जिंकून चौथा क्रमांक पटकावला. यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात श्रीच्या दर्शनास आले होते. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळेस गावातील देविदास भाऊ पवार, वसंत राठोड, चंद्रकांत बाबर माजी तंटामुक्त अध्यक्ष, बाबासाहेब बाबर उपसरपंच आष्टूर, नारायण बंडे, चेतन बाबर माली पाटील, संतोष राठोड, डॉक्टर गवळी साहेब माजी पंचायत समिती सदस्य, विठ्ठल बाबर, शिल्पकार माधवराव बाबर, भानुदासराव बाबर, नारायण बाबर शिल्पकार, विलास शिंदे शिल्पकार, सचिन पाटील बाबर, बालाजी दरबस्तवार, अंकुश जाधव, बापूराव गोटमुकले, सिद्धार्थ ससाणे, गणेश राठोड, साधू सय्यद अनिल बाबर व योगेश महाराज दरबस्तवार तसेच दत्तात्रय यात्रा कमिटी उपस्थित होते. आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.